श्रद्धा आणि भक्तीचे केंद्र असलेल्या नाशिकमधील श्री कपालेश्वर मंदिरात सध्या वादाचे वातावरण आहे. दानपेटीतील पैशावरून पुजारींमध्ये सुरू असलेल्या भांडणांमुळे मंदिराची प्रतिष्ठा धोक्यात आल्याची भावना भाविकांमध्ये आहे. गाडे गाडे, शेवाळे, भगवान आणि जगताप या परिवारांमध्ये दानपेटीतील पैशाचे वाटप आणि व्यवस्थापनावरून हा वाद सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रत्येकजण माझा महिना आहे असा दावा करून नियमाचे पालन करत नसल्याचे आढळून आले आहे. यामध्ये पप्पू गाडे यांनी सर्व दान स्वतःच्या घरी नेण्याचा प्रकार घडल्याचं समोर आलं आहे. ही बाब अत्यंत निषेधार्ह असून यामुळे मंदिराच्या पावित्र्याला तडा जाण्याबरोबरच भाविकांच्या श्रद्धेला देखील धक्का बसला आहे. मंदिराच्या या दुर्दैवी स्थितीबद्दल चिंता व्यक्त करत भाविकांनी सर्वांनी एकत्र येऊन योग्य तो निर्णय घेण्याचे आवाहन केले आहे. मंदिराची प्रतिष्ठा आणि पावित्र्य अबाधित राहण्यासाठी या समस्येवर जलद आणि योग्य तोडगा काढणे अत्यंत गरजेचे आहे, असे मत भाविकांनी व्यक्त केले आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.